नमस्कार. इंदू खूपच चिडलेली असते. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू खरंच मला माफ कर, माझं चुकलं. मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण मी मात्र तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. मी असं का वागलो इंदू? तेव्हा इंदू बोलते, तुझा त्या श्रीकलावरती विश्वास होता ना, पण बघितलंस आज काय झालं ते. आज त्या श्रीकला आणि त्या रत्नाचा खरा चेहरा तुमच्यासमोर आला आणि त्यातच भरीस भर म्हणून त्या श्रीकलाचे खरे वडील कोण हे तुम्हाला सुद्धा समजलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंद्रायणी अगं चुकलं आमचं, आम्हाला माफ कर, पण एवढी मोठी शिक्षा तू आम्हाला देऊ नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी तुम्हाला शिक्षा देत नाही आहे व्यंकू महाराज, मला फक्त याच गोष्टीचं वाईट वाटतं की काल परवा आलेल्या त्या मुलीवरती तुम्ही विश्वास ठेवताय आणि माझ्यावरती मात्र अविश्वास दाखवता, असं का व्यंकू महाराज? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू इंदू, श्रीकला या घरात आली तर गोपाळ या घरात येईल आणि गोपाळमधलं ते बदललेलं वागणं बघून मला खरंच खूप आनंद झाला होता. माझा मुलगा माझ्या जवळ येत होता, यापेक्षा दुसरं काय पाहिजे होतं मला, म्हणून मी तिच्यावरती विश्वास ठेवला. इंदू, माझा तुझ्यावरती विश्वास नाही अशातला भागच नाही आहे. प्लीज इंदू, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र इंदू बोलते, पुरे, मला हा विषयच वाढवायचा नाही आहे. खरं सांगायचं तर त्या श्रीकलाने गोपाळवरती काय जादू केली होती बघितलं ना, त्यामुळे त्याचा जीव गेला असता. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू मला समजतंय, मला कळतंय, पण आता मात्र त्या दोघांनाही पोलीस घेऊन गेलेत ना, मग तू कशाला काळजी कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, काळजी करू नको तर काय करू? व्यंकू महाराज तुम्हाला समजतंय तुम्ही काय बोलताय ते? व्यंकू महाराज काळजी करण्यासारखीच गोष्ट आहे, तुम्हाला कळत नाहीये व्यंकू महाराज, तुम्ही स्वतः विचार करा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, असं का बोलताय, काय झालंय अधोक्षज मला सांगाल का? तेव्हा लगेच इंदू बोलते, आपल्याला श्रीकलाने तिचे वडील जे दाखवले होते ते तिचे वडील नाहीच आहेत, ते तर तिने स्वतःहून त्यांना नाटक करायला सांगितलं होतं तिच्या वडिलांचं. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू उगाच काहीही बोलू नकोस, इंदू तुला असं काही बोलायची गरजच काय? तेव्हा लगेच इंदू बोलते, मग काय करू, मलाच समजत नाहीये काय करावं ते. जरा तरी माझ्या गोष्टींचा विचार करा जरा तरी.
अहो मी तुम्हाला सांगते ते पटत का नाही आहे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, कसं पटेल इंदू, तूच सांग ना कसं पटेल? तेव्हा लगेच इंदू बोलते, त्यांनी स्वतः सांगितले तर तुम्हाला पटेल? ते स्वतः सांगतायत तुम्हाला. आता तुम्ही काळजीच करू नका, तुमच्याजवळ सगळ्या गोष्टी पूर्णपणे व्यवस्थित येतील. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, ठीक आहे इंदू, तू त्यांना बोलव, त्यांच्या तोंडूनच मला सत्य परिस्थिती ऐकायची आहे. तेव्हा इंदूने त्यांना फोन केलेला असतो. ते म्हणालेले असतात, मी येतो. इकडे श्रीकला जेलमध्ये असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ती रत्नाला म्हणते, रत्ना हे सर्व तुझ्यामुळे झालं. तू जर का अशी वागलीच नसतीस तर रत्ना या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. रत्ना तुझं हे वागणं कसं आहे माहिती आहे का? जरा विचार कर. तेव्हा लगेच रत्ना बोलते, पुरे, मला आता या गोष्टींचा विचारच करायचा नाही. आता हे सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि प्लीज या सर्व गोष्टी थांबवा, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच रत्ना बोलते, श्रीकला हे सर्व तुझ्यामुळे झालंय. तुला मी सांगत होते जास्त वापर त्या गोष्टीचा करू नको, जेणेकरून कुणालाही संशय.
तेव्हा लगेच
श्रीकला बोलते, पण मला करायचा होता त्याचा जास्त वापर आणि मला त्यांना त्यांची लायकीसुद्धा दाखवायची होती. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली आहे की ते दिग्रसकर सहजासहजी हार मानण्यातले नाहीत, पण मी त्यांना उद्ध्वस्त करणार. तेव्हा लगेच रत्ना बोलते, कसं उद्ध्वस्त करणार आहेस? तुझ्याच्यानी जमणार आहे का? या गोष्टीचा तरी विचार कर. मला नाही वाटत तुझ्याच्याने काही जमेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय मला इथल्या इथे थांबवायचा आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त. आता पण पुन्हा एकदा नव्याने खेळी खेळणार आणि उद्ध्वस्त करणार. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकलाचे जे खोटारडे वडील असतात ते तिथे आलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, हे बघा अण्णा, तुम्ही जे काही आहे ते खरं खरं सांगा, काहीही खोटं बोलू नका प्लीज.
तेव्हा श्रीकलाचे वडील बोलतात, हे बघा, मला पैसे दिले गेले होते तिचे वडील बनण्याचे, मी तिचा बाप वगैरे कोणी नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मग तुम्ही असं का वागलात? असं वागायची तुम्हाला गरजच काय होती? तुम्ही हा खोटारडेपणा केलात असं नाही का वाटत तुम्हाला? अरे जरा तरी विचार करायचा होता ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, रत्ना काय करू मी, कशी बाहेर पडू इथून? तेव्हा लगेच रत्ना बोलते, गप्प बस, आता इथे जरा आराम कर, म्हणजे आपल्याला गोष्टी सुचतील. असं समज की आपल्याला नवीन खेळी खेळण्यासाठी या सर्व गोष्टी सुचलेल्या आहेत, कळतंय का तुला? तेव्हा मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता हा विषय मला वाढवायचा नाहीये आणि प्लीज हा विषय वाढवू नका, हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरंच होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त, आता मला या विषयावरती वादच घालायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तर इकडे व्यंकू महाराज बोलतात, लाज नाही वाटली तुम्हाला? अहो पैशासाठी तुम्ही आमची फसवणूक केलीत. अहो जरा तरी विचार करायचा होता ना हे सर्व करण्याआधी, पण तुम्हाला मात्र पैसा महत्त्वाचा ना. तेव्हा लगेच श्रीकलाचे खोटारडे वडील म्हणतात, बस झालं, तुम्ही माझ्यावरती किती आरोप करताय. अहो त्यावेळेला मला पैशाची गरज होती म्हणून मी हे सर्व केलं, माझा नाईलाज झाला, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तुम्ही जरा तरी विचार करून बोला ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बंद करा तुमची ही. तेव्हा लगेच इंदू बोलते, कळलं व्यंकू महाराज, आता राहिला प्रश्न श्रीकलाच्या खऱ्या वडिलांचा. तर श्रीकलाचे खरे वडील कोण आहेत हे जर का मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला धक्काच बसेल, पण मला तुम्हाला अजिबात हे सांगण्याची गरज वाटत नाही आहे. खरं सांगायचं तर तुम्ही खोटं बोललायत व्यंकू महाराज, तुम्ही त्या श्रीकलावरती विश्वास ठेवलात ना, म्हणूनच मी तुम्हाला याबद्दल काहीही सांगणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, असं का बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू जे काही आहे ते स्पष्टपणे बोल, खरंच मला तुझ्या या बोलण्याचा अर्थच कळत नाही आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्हाला ऐकायचं आहे श्रीकलाचे खरे वडील कोण आहेत? मग ऐका.
श्रीकलाचे खरे वडील दुसरे तिसरे कोणी नसून पोपटराव आहेत, पोपटराव. श्रीकला पोपटरावांची मुलगी आहे. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते. व्यंकू महाराज बोलतात, हे काय चाललंय? मला तर हे वागणंच पटत नाहीये. खरं तर तुमचं बोलणंच समजत नाहीये. तुम्ही काय बोलताय ते कळतंय का? अरे जरा तरी विचार करा ना. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इकडे व्यंकू महाराज बोलतात, बस, काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टी पटत नाहीत आणि कधीच पटणार नाहीत. आता मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता. आता हा विषय वाढवायचा नाही आहे मला. हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. कारण श्रीकला जेलमधून बाहेर आलेली असते आणि ती व्यंकू महाराजांना मोठ्याने बोलत असते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता संपलंय सर्व आणि मला आता या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज या सर्व गोष्टी थांबवा आणि जर का या सर्व गोष्टी थांबवल्यात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते आणि श्रीकला बोलते, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी या घरची सून आहे म्हटल्यावरती तुम्ही मला या घराबाहेर नाही काढू शकत. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी या घराबाहेर मी जाणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, सगळ्या गोष्टी आता संपुष्टात आल्यात. मला तर काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला एक नंबरची खोटारडी आहेस तू. कितीही काही झालं तरीसुद्धा मी अजिबात या गोष्टींवरती विश्वास नाही ठेवणार. खरं सांगायचं तर तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि तू मात्र गद्दारी केलीस. श्रीकला, तू आम्हाला फसवलंस. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, एक नंबरची खोटारडी निघाली, खोटारडी. या मुलीवरती माझा तर विश्वासच राहिला नाही आणि आता तर बस झालं, आता हा विषयच बंद करा. त्यावेळेला श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे इंदू बोलते, लाज नाही वाटत हे सर्व बोलताना? जरा तरी विचार करायचा होता ना.
त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बस आता हा विषयच थांबवा, मला या विषयावरती वाद घालायचं नाही आहे, हा विषय तर मला इथल्या इथे थांबवायचा आहे, प्लीज प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, आता बरोबर तुझ्या अंगाशी आलंय ना म्हटल्यावरती तू असंच बोलणार, अगं जरा तरी विचार कर कधीतरी. तेव्हा मात्र श्रीकला गप्प बसलेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, ते काहीही झालं तरी तू आता या घरात राहायचं नाही श्रीकला, तू आत्ताच्या आता इथून बाहेर पडायचंच, नाहीतर मी काय करेन ना ते तुला कळणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला हे सर्व थांबव, आता मला हा विषय नाही वाढवायचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता व्यंकू महाराज श्रीकलाला घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.